निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठं हजारात, कुठं पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. गावाला घडवण्याचं आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडवताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतक्या दिवस साड्या ओढणार अचानक साड्या वाटताना पाहिलं. मटणाच्या तुकड्या दारूच्या बाटलीसाठी गरीबाला मी लाचार होताना पाहिलं. रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढं स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पुन्हा गरीब बिचारा गरीबीच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. गरिबीना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसला. गरिबांच्या झोपडीकडे जाताना त्याचं जोडं केवढं घासलं, पण वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्याच्या तोंडावर पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. लोकशाही ढाब्यावरच बसून त्यानं तोडलेत गरिबांचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणले. गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनच धुतली. त्या वाहणाऱ्या विषारी दारू आज माझं गावही वाहिलं. मटणाच्या रस्स्यापाय पुन्हा 5 वर्ष गरिबीच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठं हजारात, कुठं पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. आणि रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं, गाव विकताना पाहिलं.